नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणी, सगळ्यांना माझा नमस्कार, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप ट्रेंडमध्ये चालणारी ही बाही आपण तयार केली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान अशी बाही दिसती. हे बघा, हे आतमध्ये छोटी बाही टाकली आहे, छोटी बाहीला आणि ऑर्गेन्झामध्ये कपडा आहे, खूप सुळसुळ आहे.
नमस्कार
तर काही जॉईंट दिलेत नाही पुरल्यामुळं, फक्त अस्तर टाकलं नाही. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता त्याचा लुक खूप सुळसुळ.
काळजी करायची
आत्ता साडी निघली नवीन गोल्डन कलर म्हणून.
आता माझ्या निशाण्यावर आहे.
हे बघा, ऑर्गेन्झामध्ये ती साडी आहे. आपण अशी बाही केली, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता ह्या बाहीचं मी कटिंग सांगणार आहे कसं करायचं, हे ठेवते बाजूला जरा.
सांगतो तुम्हाला.
चला, हे बघा, हे तर हा आपण कपडा घेतलाय आणि खूप छान अशी बाही दिसते. ही नवीन बाही आहे, खूप ट्रेंडमध्ये चालायला लागली. आता हे कपडा किती घ्यायचा आहे हे सांगते तुम्हाला मी. बंद बाजू माझ्याकडच्या साईडला आहे आणि हे बघा, मी इथं टीप मारून घेतली. मला उंची घ्यायची, मला उंची खूप मोठी नाही घ्यायची, त्याच्यामुळं मी पाच इंचाची उंची इथं घेणार आहे.
अरे पण मौर्याने तिकडे हवालदार ठेवलेत ना, मग तुझं काय काम आहे तिकडे?
हे बघा, पाच ते सहा इंचाची इथं उंची घेतली मी, बघू शकता आता. आणि ह्या साईडला आपल्याला साडेतीन इंच घ्यायचंय. आता कुणी चार घ्यायचं घेतं, कुणी साडेतीन इंच घेतं, कारण की मला लई मोठी नाही बनवायची. गिरायकाचं हे ब्लाऊज आहे, त्यांना खूप मोठी नाही पाहिजे. आता आपल्याला कसं, आपण जसं बाहीला सेप देतो का नाही, तसंच आपल्याला ह्या साईडला इथं सेप द्यायचं आहे व्यवस्थित.
अहो तर असं चटकापटी का काढताय तिला?
तुम्ही बघू शकता, हे बघा, तरी पण मी एकदा चेक करून घेते की आपल्याला किती पाहिजे म्हणून मी किती घेतले.
तुला काय फक्त तुला ड्युटी करायचं तिचा नवरा आहे,
ह्या लेस पासून मोजते,
केस बीस करायची नाही.
कारण की तीच बाजू आपण कटिंग करायला लागलो, मोजून घ्यायला लागलो. हे बघ, साडे दहा भरलं हे, ठीक आहे. साडे दहा भरलं तर सव्वा पाच इंच यायला लागलं ते.
म्हणजे खूप प्रामाणिक आहे. अहो आम्ही स्वतःची कामं बघितले,
तर मी जे घेतले साडे सहा इंच, त्याला पण थोडंसं कमी करते, म्हणजे दोन्ही सेम सेम होत्या. ह्या साईडला साडेतीन इंच, ह्या साईडला साडेपाच किंवा सव्वा पाच घेतलंय. आता तसंच मी कटिंग करून घेते.
आपल्याला मंजूची मदत लागेल तेव्हा फक्त असो पोलीस स्टेशनमध्ये
आपण जसं बाहीला आकार देतो सेम तसाच द्यायचा आहे, म्हणजे जास्त हे नाहीये, बाहीला खुलून येतो थोडासा, हे सरळ सरळ मध्ये आहे.
नवीन साहेबाचा आदेश आहे, सगळ्यांना उचलून आत टाकायचं म्हणून आलोय उपटून गाडी करत आता.
तर हे बघा, ह्या पद्धत इथं जिथं आपण पूर्ण सव्वा दहा इंच घेतलंय तिथं आपल्याला लेस लावून घ्यायची. आणि ह्या साईडला साडेतीन इंचाचा आहे, तर इकडच्या साईडला आपल्याला लेस लावून घ्यायची.
त्या गावचा
व्यवस्थित घ्यायची. खूप सुळसुळा कपडा आहे हा, एकदम सांभाळून करावं लागतंय, त्याच्यामुळं ना व्यवस्थित करून घ्यायचं. आता दुसरी टीप घालून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने लेस लावून घेतली. आता आता आपल्याला ह्या साईडला इथं चून चून द्यायच्यात. मग त्या किती द्यायच्यात, तीन इंच साडेतीन इंचापर्यंत देऊ शकता तुम्ही. आता तिथं आपल्याला चून द्यायच्यात. काय पण छोटंसं टाचण घ्या किंवा तुम्हाला चून द्यायसारखे असं काहीतरी वस्तू घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे. आता इथं चून कशी द्यायची हे बघा, ही साईड लेस आली. आता ह्या दोन्ही पण साईडला इथं चून द्यायची, त्याच्यामुळं बारीक बारीक प्लेट अशा कव्हर करायच्यात, म्हणजे तेवढा कपडा आपला चार इंच साडेतीन इंच कव्हर झाला पाहिजे. आता कोणाला लांब आवडती, कोणाला शॉर्ट आवडती, तर माझं कस्टमर आहे हे, त्यांना छोटीच पाहिजे, खूप मोठी नाही पाहिजे, म्हणून मी साडे दहा इंच त्याची पूर्ण उंची घेतली. आणि तुम्ही तेरा पण घेऊ शकता आणि चौदा पण घेऊ शकता, दोन्ही जमतं. जसं आता ज्याला जसं आवडतं तसं करावं लागतं हे, त्याच्यामुळं व्यवस्थित आता ह्या पूर्ण प्लेटा देऊन घ्यायच्यात. पूर्ण कपडा तिथं कव्हर झाला पाहिजे. बारीक बारीक प्लेट द्यायच्या व्यवस्थित.
अरे माझ आहे ना तुम्हाला, आता माझ फरक होतो. कुठे फक्त ना इथनं बाहेर पडू दे मला, मग तुला दाखवतो सत्या सुर्वे काय चीज आहे.
हे बघा, ह्या पद्धतीने एक साईड चून मारून घेतली. आता इकडची साईड चून मारून घ्यायची. त्याच्या अगोदर इथं एक सेंटर देते, जिथं की आपण साडेतीन इंच घेतलं होतं ना, तिथं एक सेंटर मधल्या साईडला देते. म्हणजे जेव्हा बाहीला लावायचे आपल्याला ही दुसरी वरची बाही, तर ती कशी लावायची ते आपल्याला सोपं जाईल. तर हे बघा, इथं पॉइंट दिला मी. आता ह्याच्या पण आपल्याला प्लेट देऊन घ्यायच्यात, तर त्या इकडच्या प्लेट जरा ते सोपं जातं. आता हे उलट्या हिकून द्यावं लागत्यात, त्याच्यामुळे थोडंसं जड जातं.
तुझ्यासाठी जेलमध्ये काय जगाच्या पाठीवर कुठं बंद उगाच
ह्या साईडनं घेते म्हणजे सोपं जाईल जरा. व्यवस्थित इथं पण कपडा कव्हर करायचा आहे, ठीक आहे. आणि व्यवस्थित चून मारून घ्यायच्यात. खूप थोडं जड जातं इथं कारण की कपडा खूप सुळसुळ आहे. आता नवीन गोल्डन ऑर्गेन्झा साडी निघल्यात बघा, खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या. ते ब्लाऊज आले जरा एक दोन गिरायकांची, त्यांना अशाच बाह्या पाहिजेत म्हणून म्हणलं चला तुम्हाला पण बाही कशी बनवायची हे पण सांगते.
अमेझॉन प्राईम डे बारा ते चौदा जुलै न्यू लॉन्चेस खास
खूप छान अशी बाही दिसते आणि खूप चलायला लागली सध्या, म्हणून ह्याच्यावर ह्यालाच कुणी पण अशीच तयार करायला लागले. ऑर्गन्झा म्हणलं की साडी आणि हे ब्लाऊज. स्टॉप.
तुमचं आयुष्य बरबाद होईल.
हे बघा ह्या दोन्ही पण साईड मी प्लेट मारून घेतल्यात, बारीक बारीक प्लेट मारून घेतल्यात. हे बघा इथनं, आणि हे दोन्ही पण सेम पाहिजे, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला. आता हे सेम झालंय का बघू, नाही तर आणखीन एखादी प्लेट द्यावं लागेल. हे बघा हे सेम झालंय. आता आपली बाई कशी येणार हे बघा.
माझी शपथ आहे, तुला काहीच बोलायचं नाही.
आता हे जोडून दाखवते मी तुम्हाला कशी लावायची म्हणून. अगोदर बाईचं सेंटर आता हे कर, हे बघा मी पुरला नाही ना प्रिन्स कटचं आणि उंची भरपूर होती म्हणून हे जॉईंट दिलंय बाईला. आतमधली बाई कधीही अस्तरची टाकायची नाही, फक्त त्याला आपली रेग्युलर बाई तयार करून घ्यायची आणि नेहमीपेक्षा कमी करून घ्यायची तयार, म्हणजे कसं वरतून ती बाई येते ना, त्याच्यामुळे एवढी बाई लागत नाही. ठीक आहे, तर हे सेंटर करून घेतलं. आता इकडच्या साईडला किती सेंटर द्यायचंय हे पण बघायचं. त्या सेंटर पासून आपल्याला दोन साईडला सेंटर हे पॉइंट द्यायचे, ते कसे द्यायचे हे बघा, इथून दोन, ठीक आहे, आणि इकडच्या साईडला दोन, म्हणजे आपल्याला बाही व्यवस्थित जोडता येईल ना. हे बघा बाही लांब घ्यायची असली आणखीन तर तुम्ही इथं तीन तीन द्यायचं, आणि बाही कमी करायची असेल तर तुम्ही इथं दोनच द्यायचं. आणि उंची जी आम्ही घेतली साडे दहा पूर्ण, ठीक आहे, बंद बाजूला साडे म्हणजे सिंगल केलं तर साडे दहा झालं, ठीक आहे. तर आता ह्याचा हे जो सेंटर दिलाय मी तर आपल्याला इथं ठेवायचा आहे व्यवस्थित अगोदर, आणि त्याला एक पिन लावून घ्यायची म्हणजे आपले हलणार नाही बिलकुल, ठीक आहे. तर आता इथं मी एक पिन लावून घेते, ठीक आहे. आता ह्या पॉइंटपासनं आपल्याला ही ज्या इथं एखादी प्लेट पडन ती पडून द्यायची, ती नंतर आपण इथं कव्हर करू. आणि ह्या साईडकडून ह्या जो ह्यो पॉइंट आहे जी लेस राहिली इकडच्या साईडला आणि जे वरचा पॉइंट आलाय संपली जिथं प्लेट संपल्यात तो पॉइंट आहे ना आपल्याला ते दोन इंचाचं जिथं घेतलंय आपण तिथं ठेवायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे कव्हर करायचंय, ठीक आहे.
बरोबर इथं कव्हर करायचं, बरोबर ते पॉइंट मधलं जे सेंटर आहे ना ते बरोबर तिथंच आलं पाहिजे. आणि तिथं एक प्लेट पडणार आहे, आता ती प्लेट मी तिथं कव्हर करते. व्यवस्थित हे करायचं म्हणजे व्यवस्थित बाही दिसन. छान केलं तर व्यवस्थित खूप छान बाही दिसते ही. हे बघा आले तिथंपर्यंत. आता ही तिथे एक प्लेट दिली मी, एक प्लेट पडत होती म्हणून एक प्लेट दिली. आता पुढं आले जिथं आपलं सेंटर आले तिथं, आणि त्या सेंटरपासून आता दोन पॉईंट कुठं आले इकडच्या साईडला, तिथं हे तिथं हे पॉईंट ठेवला, तिथं पण एक प्लेट पडणार. ठीक आहे. आणि जसा प्लेटचा आकार गेलाय, एक इकडच्या साईडला एक पलीकडच्या साईडला एक अलीकडच्या साईडला, तसंच आपल्याला प्लेट कव्हर करायची. ठीक आहे. व्यवस्थित हे करायचं, कारण की हा कपडा आहे ना खूप सुळसुळ आहे आणि ह्याच्यात अशाच कपड्याच्या बाह्या छान पण दिसतात. ठीक आहे, खूप छान बाही दिसतात ह्याच कपड्याच्या. थोडंसं शिवायला जड जातं बरं का, जड नाही थोडंसं नाही खूप जड जातं ते शिवायला तयार करायला, पण बाह्या खूप छान दिसतात. ठीक आहे. तर हे बघा
सुजितरावांना गुन्हेगार ठरवून मोकळं झालं.
ह्या पद्धतीने बाही लावून घेतली. आता हे थोडंसं शिल्लकच आहे ना, हे कटिंग करून घेते मी आणि व्यवस्थित. आता तुम्हाला वाटतं असं नाही फोल्ड का होईल, कारण की आपण उंची कमी केली ना आपण, आणि उंची भरपूर असती तर ते फोल्ड पण झालं नसतं. आणि आपण जेव्हा घालू ब्लाऊज तेव्हा आपल्याला ते प्रॉब्लेम पण येणार नाही. ठीक आहे.
मी त्या सख्या मंजीचीच काळजी करत आहे.
हे बघा तुम्ही बघू शकता ही बाही कशी आली. हे बघा.
रत्ना काटे मिसियर हाल
हम्म आता ह्या दोन्ही पण बाह्या मी तयार करून घेतल्यात. हे बघा.
सुनंदे.
ठीक आहे. तर तुम्हाला मी बाह्या जोडलेल्या किंवा डिझाईन केलेलं कसं वाटलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपण असंच नंतरच्या व्हिडिओमध्ये छान असं डिझाईन आणि छान असं सांगण्याचा प्रयत्न करते माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं. तुम्हाला समजतंय का नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर ठीक आहे, बाय बाय.